शासन अनास्थेचे बळी ठरलेल्या शेतकऱ्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अन्नत्याग आंदोलन संपन्न. दिनांक 19 मार्च 1986 या दिवशी देशातील पहिली सामूहिक शेतकरी आत्महत्येची शासन दप्तरी प्रशासकीय नोंद करण्यात आली होती. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यात चिलगव्हाण या गावातील प्रगतशील शेतकरी सरपंच साहेबराव करपे पाटील या शेतकऱ्याने आपल्या पत्नी मालतीताईसह चार अपत्याला घेऊन वर्धा जिल्ह्यातील पवनार दत्तपूर येथे आर्थिक नैराश्याच्या मानसिक तणावाखाली सामूहिक आत्महत्या केली. सदर शेतकऱ्याने तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना पत्र लिहून शेतीतील विदारक दुरावस्था जगासमोर आणली होती. या आत्महत्येने देशभर खळबळ माजली होती. या वैफल्यग्रस्त शेतकऱ्याने 19 मार्च 1986 रोजी आपल्या मुलाबाळांसह विषाचा घोट घेत मरणाला कवटाळले. केंद्र शासनाच्या कृषीद्रोही, शेतकरी विरोधी धोरणाने शेतकऱ्यांना आत्महत्येचा निर्णय घेण्यास भाग पाडले आहे. तसेच अजूनही या छत्रपती शिवरायांच्या व शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांच्या या पुरोगामी महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे धग यवतमाळ जिल्ह्यासह राज्यात कायम आहे. शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांच्या पहिल्या शेतकरी आत्महत्येचे स्मारक व सर्जक म्हणून त्यांनी केलेले त्याग, बलिदान व्यर्थ न जावो याकरिता त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामूहिक श्रद्धांजली देण्यासाठी आणि शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध म्हणून आज दिनांक 19 मार्चला शेतकरी पुत्र म्हणून लोकशाहीतील संविधानिक विधायक अहिंसात्मक मार्गाने एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन पुसद येथे तहसील कार्यालयासमोर करण्यात आले. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रती संवेदना प्रकट करणारा हा दिवस असतो. या अन्नत्याग आंदोलनात दिनांक 19 मार्च 2017 पासून या आंदोलनाला चिलगव्हाण येथून सुरुवात झाली. या आंदोलनात अनेक राजकीय, अराजकीय, सामाजिक आणि इतरही नागरिकांनी सहभाग दर्शविला. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे सत्र थांबता थांबेना. शेतमालाला हमीभावाचा अभाव, सततची नापिकी, नैसर्गिक आपत्ती, कर्जबाजारीपणा, जीवनावश्यक वस्तू कायदा करून शासनाला अनावश्यक हस्तक्षेप करण्याची मिळालेली संधी, कमाल जमीन धारण कायदा, भूसंपादन यासारख्या शेतकरी विरोधी कायदे रद्द व्हायला हवे व शेती ही बंधनमुक्त व्हायला हवी. या कृषीप्रधान देशातील होत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या कायम शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचा परिणाम आहे व याला राष्ट्रीय आपत्ती घोषित करून शेतकऱ्यांना केंद्र शासनाने निरपेक्ष न्याय द्यावा, ही एक लोकव्यापी भूमिका या आंदोलनाची असते, असे प्रतिपादन शेतकरी नेते मनीष जाधव यांनी केले.